मित्रांनो, एल एल बी पूर्ण केल्यानंतर फक्त वकिलीच करता येते का? तर नाही. याशिवाय अनेक करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. सरकारी नोकरी, कॉर्पोरेट लॉ, न्यायाधीशपद, कायदा सल्लागार, विधी शिक्षक अशा अनेक क्षेत्रात संधी आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एल एल बी नंतरच्या सर्व महत्वाच्या करिअरच्या संधी समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. जर तुम्ही कायद्याचा अभ्यास करत असाल किंवा एल एल बी पूर्ण केलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं म्हणजे वकिली, ऍडव्होकेसी. एल एल बी नंतर सर्वसाधारणपणे विद्यार्थी वकील होण्याचा विचार करतात. बार असोसिएशन मध्ये नोंदणी केल्यानंतर ते प्रॅक्टिस करू शकतात, पण त्यासाठी बार काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच बीसीआय मार्फत ए आय बी ई परीक्षा म्हणजे ऑल इंडिया बार एक्झामिनेशन हे तीन वर्षाच्या आत पास करणं गरजेचं असतं. त्यानंतर आता न्यायाधीश, जज. जर तुम्हाला न्यायाधीश बनायचं असेल तर जे एम एफ सी एक्झाम द्यावी लागते. ही परीक्षा पास झाल्यास तुम्ही प्रथम वर्ग न्यायाधीश म्हणून कारकीर्द सुरू करू शकता. त्यानंतर सरकारी नोकरी, गव्हर्नमेंट जॉब्स देखील असतात. पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सार्वजनिक अभियुक्त, सरकारी पक्षाचा वकील म्हणून काम करण्यासाठी परीक्षेद्वारे निवड केली जाते. त्यानंतर लिगल ऑफिसर म्हणजे कायदा अधिकारी, विविध सरकारी विभाग, बँका आणि संस्थांमध्ये विधी अधिकारी म्हणून संधी मिळू शकते. त्यानंतर युपीएससी, एमपीएससी द्वारे कायदा संबंधित पदे म्हणजेच legal adviser, law officer, A P P म्हणजेच असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर यांसाठी स्पर्धा परीक्षा असतात. त्यानंतर चौथं म्हणजे कॉर्पोरेट लॉ. जर तुम्हाला मोठ्या कंपन्यांमध्ये काम करायचं असेल तर कॉर्पोरेट लॉ हा उत्तम पर्याय. बँका, एम एन सी, स्टार्टअप्स यांना कायदेशीर सल्लागारांची गरज असते. कॉर्पोरेट वकील म्हणून चांगला पगार आणि स्थिरता इथे मिळते. त्यानंतर कायदा सल्लागार, लीगल कन्सल्टंट. काही जण वकिली न करता स्वतंत्र कायदा सल्लागार म्हणजेच इंडिपेंडंट लीगल कन्सल्टंट म्हणून करिअर करतात. कंपन्या, संस्था आणि व्यक्तींना कायदेशीर सल्ला देणं, करारपत्र तयार करणं, कायदेशीर समस्या सोडवणं यासाठी कायदा सल्लागारांची मागणी असते. त्यानंतर येतात ते विधी शिक्षक, लॉ प्रोफेसर्स किंवा लेक्चरर. एल एल बी नंतर एल एल एम केल्यास आणि युजीसी एनईटी जी आर एफ परीक्षा उत्तीर्ण झाल्यास तुम्ही कायद्याचे प्राध्यापक होऊ शकता. विद्यापीठे आणि लॉ कॉलेजेसमध्ये अध्यापनाचं उत्तम करिअर तुम्हाला आहे. त्यानंतर येतात ते कायदा लेखन आणि संशोधन, लीगल रायटिंग अँड रिसर्च. तुमचं लेखन कौशल्य चांगलं असेल तर legal content writing, blogging, research analysis हे पर्याय उपलब्ध आहेत. बऱ्याच विधी कंपन्या आणि संस्थांना संशोधन करणारे काय कायदा तज्ज्ञ हवे असतात.
त्यानंतर येतात ते एनजीओज आणि मानवाधिकार संघटना. कायद्याचं ज्ञान समाजासाठी वापरायचं असेल तर एनजीओज, मानवाधिकार संस्था आणि सामाजिक संघटनांमध्ये काम करतात. विशेषतः महिला हक्क, बालक हक्क, पर्यावरण कायदे यासंबंधी एनजीओज मोठ्या प्रमाणावर कायदा सल्लागारांची मागणी करतात. तर मित्रांनो, एल एल बी केल्यानंतर फक्त वकील होण्याचा पर्याय नाहीये, तर अनेक क्षेत्रात उत्तम संधी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला सरकारी नोकरी करायची आहे, तर judicial services, public prosecutors, legal officer यांसाठी तयारी करू शकता. तर दुसरीकडे corporate law, legal consultant, law professor, researcher यांसारखे पर्याय देखील चांगले आहेत. मित्रांनो, यापैकी कोणत्या करिअरमध्ये तुम्हाला स्वारस्य आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.